नमस्कार मंडळी, मी आहे रेश्मा आणि तुम्ही पाहत आहात Mood and Food Marathi. कालचं जेवण तुम्हाला एवढं आवडलं, एवढं आवडलं, तसंच ते ज्यांनी ऑर्डर केली होती त्यांनासुद्धा आवडलं. तर सेम घरातून मला अजून एक ऑर्डर आलेली आहे, कारण त्यांच्या घरी होता होम. होम म्हणजे माहिती आहे ना, हवन ज्याला हिंदीमध्ये म्हणतात. त्याच दिवशी मला मेथीच्या लाडूची सुद्धा ऑर्डर होती. तर ज्यांनी ऑर्डर दिली त्यांच्या घरी होम होता आणि त्यांचे सासरचे आणि माहेरचे मंडळी जेवतील, म्हणजे असं 13 ते 15 लोकांचं जेवण त्यांनी सांगितलं होतं. पण अचानक कळलं की काही लोकांचा उपवास आहे, मग चपात्या जरा कमी केल्या. इथं बघा जादूने मी पीठ मळत होते, पण नंतर नाही का ते पीठ मळून दाखवायचंच विसरले. असो, पहिल्यांदा तरी मी डाळ, तुरीची डाळ आणि मुगाची डाळ भिजत घातली होती. ती कुकरला छान धुवून शिजायला ठेवली. एकच शिट्टी करायची, जास्त नाही. इकडं मी कांदे टोमॅटो धुवून घेतलेले आहेत, ते आता छान चिरायला घेऊया. टोफूची भाजी बनवणार आहे मी. टोफू माहिती आहे ना तुम्हाला, सोयाबीनचं पनीर असतं ना, ते सोयाबीन पनीरच म्हणतात. तर त्याच टोफूची भाजी त्यांनी बनवायला सांगितली होती. तर मी 7 कांदे असे मोठे मोठे चिरून घेतलेले आहेत. कढईमध्ये तेल टाकलं आणि कांदा त्याच्यामध्ये घालून परतून घेतला. थोडंसं जिरंसुद्धा घातलं तेलामध्ये. नंतर त्याच्यामध्ये बघा ह्या बारीक चिरलेला कांदा घातला. कांदे पहिल्यांदा मी टरफलं काढून स्वच्छ धुवून घेतले होते आणि मग चिरून कढईमध्ये घातले. 4-5 मिरच्यासोबत सुद्धा सोबत घातल्या. नंतर कोथिंबीरी थोडीशी घातली. कोथिंबीरऐवजी कोथिंबीरीचे देठ जरी घातले ना तरी ग्रेव्हीला एक छान टेस्ट येते बरं का. इथं मी 5-6 टोमॅटोसुद्धा घेतलेले आहेत, तर ते सुद्धा असे मोठे मोठे चिरून घ्यायचे आणि टोमॅटो चिरून झाल्यानंतर ते त्याच कांद्यामध्ये घालायचे आणि छान परतून घेत राहायचं त्याला एकदम सॉफ्ट होईपर्यंत. तर परतून घेताना नाही का त्याच्यामध्ये थोडेसे मुठभर काजू, मुठभर लसूणसुद्धा मी घातलेला आहे. आणि बघू शकता इथं काजू घातला आहे, नंतर लसूणसुद्धा घातला आणि पुन्हा एकदा चांगलं परतून घेतलं. आलं असेल तर आलंसुद्धा घाला. मी आलं आणायचं विसरले मेन म्हणजे, पण माझ्याकडे आलं लसूण पेस्ट होती त्याच्यामुळे ते चालून गेलं. झाकण ठेवत छान टोमॅटो गळेपर्यंत परतून घ्यायचं. इकडे कुकरलासुद्धा शिट्टी झालेली आहे आणि या कुकरची शिट्टी ना कधी होते आणि बसते कळतसुद्धा नाही, एकदम शांत शिट्टी आहे. इकडे बघू शकता तुम्ही आपलं ग्रेव्हीचं जे टोमॅटो आहे ते थोडंसं फार शिजलेलं आहे. आता गॅस बंद करून असंच थंड व्हायला ठेवू द्यायचं. हा बघा इथं टोफू मी घेतलेला आहे. तर अर्धा किलो टोफू आहे, तो तसाच फ्रीजमध्ये ठेवला की काळा पडतो, त्याच्यामुळे पाण्यात ठेवायचा. इथं मी मटार घेतलेले आहेत, जे फ्रोझन मटार असतात ते. आता शेवग्याचं वरण त्यांनी सांगितलं होतं, त्याच्यामुळे शेवग्याच्या शेंगासुद्धा म्हणजे त्याचे सालं काढून घेते. सालं जरा जास्त काढायची म्हणजे वरणात त्या लवकर शिजतात, आणि जर डाळीसोबत शिजवायची असेल तर सालं जरा ठेवली ना तरीसुद्धा चालतं. तर वरणात घालण्यासाठी 2-3 टोमॅटो आणि 2 कांदे मी इथं घेतलेले आहेत. लसूण, कढीपत्ता आणि मिरच्या देठासहित घेतलेले आहेत, कारण त्यांनी सांगितलं होतं की वरण जास्त पिवळं पण नको धम्मक आणि जास्त लाल पण नको, असं ऑरेंज कलर टाईपचं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये चिंचेचा कोळसुद्धा त्यांनी घालायला सांगितला होता. तर बघू शकता इथं वरणाची तर आपली तयारी झालेली आहे. डाळ ऑलरेडी शिजली होती. इकडं कांदा टोमॅटोसुद्धा मी चिरून घेतले होते. एक माझ्याकडे इंडस व्हॅलीचं हे बिर्याणी पॉट मोठा आहे, ज्यामध्ये 10 ते 12 लोक अगदी सहज जेवून उठतील. त्याच्यामध्ये तेल घातलं, जिरं, मोहरी, कढीपत्ता, ती आपण चिरून घेतलेली मिरची घातली, कांदा घातला आणि परतून घेतलं, लसूणसुद्धा घातला आणि मीठ घालून छान परतून घेतलं. टोमॅटोसुद्धा घातलं याच्यामध्ये. इकडं कांदा टोमॅटो परतते तोपर्यंत मी तुम्हाला डाळ दाखवते. तर बघा, कुकरचं वाफ गेलेली आहे, थोडी मी घालवली, गडबड झाली त्याच्यामुळं. तर बघू शकता मस्त अशी डाळ घोटूनसुद्धा घेतलेली आहे आणि याच्यामध्ये घालायची आहे आपल्याला शेवग्याची शेंग, जी मी छान कट करून धुवून घेतलेली आहे आणि ही वाफवून वाफवूनच शिजवून घ्यायची. तर असं छान हलवत हलवत कांदा टोमॅटोसोबत शेवग्याची शेंगसुद्धा वाफवून घ्यायची. इथं टोफू चिरायला चालू करूया तोपर्यंत आपण. आणि हे बघा, टोफू आणि पनीर असं सेम टेस्ट करतं, त्याच्यामुळं म्हणजे आपण मटार पनीर जसं बनवतो त्या पद्धतीनेच मी टोफू बनवलेला आहे. तर हे बघा, थोड्या असं म्हणजे चौकोनी कट, जास्त मोठं नाही जास्त छोटं नाही, या मीडियम साईजमध्ये मी त्याला कट केलं. आणि हे तळू की नको असं मला थोडंसं वाटत होतं, पण थोडंसं कढईमध्ये तेल टाकून मी ते परतूनसुद्धा घेतलेलं आहे. तर हे बघा, या पद्धतीने मी टोफू चिरून घेतला. थोडासा टोफू मी मागे ठेवला, म्हटलं जास्त होईल 12 लोकांना, कारण त्यांनी सांगितलं होतं की तिघांचा उपवास आहे, त्याच्यामुळं जेवण थोडंसं कमीच करा म्हणून. तर हे बघा, इथं शेवग्याची शेंग जी आहे आपली ती परतून घ्यायची चालू आहे. शेवग्याची शेंग शिजते तोपर्यंत इथं मी आपण जे कांदा टोमॅटो भाजून घेतले होते, परतून घेतले होते, ते छान थंड झालेले आहेत. मिक्सरला लावून त्याची छान ग्रेव्ही करून घेतली आहे. तर इकडे तुम्ही बघू शकता शेवग्याची शेंगसुद्धा थोडी शिजत आलेली आहे. 80% शेंग शिजली ना की याच्यामध्ये मसाले घालून मग डाळ ओतायची आणि गरजेनुसार पाणी घालायचं. एक शेंग मी दाबून बघितली तर ती 80%पर्यंत शिजलेली आहे. आणि आता याच्यामध्ये मी चटणी म्हणजे आपला कोल्हापुरी मसाला किंवा कुठलाही घरगुती मसाला तुमचा असेल तो घालायचा, हळद घालायची. आता हे वरण त्यांना जास्त तिखट किंवा जास्त असं पिवळं दिसायला नको होतं, ऑरेंज कलरचं पाहिजे होतं, त्याच्यामुळं मी आपली जी कोल्हापुरी चटणी आहे ना ती एकच चमचा घातलेली आहे आणि आपण मिरच्यासुद्धा घातलेल्या आहेत. तर नंतर मी थोडासा गरम मसाला आणि चिंचेचा कोळ घातला आणि नंतर शिजलेली डाळ ओतली याच्यामध्ये आणि कुकर जो आहे तो विसळून छान याच्यामध्ये पाणीसुद्धा घातलं आणि मस्त एक उकळी आणून द्यायची लो फ्लेमवरती किंवा मीडियम फ्लेमवरती. नंतर सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालायची, छान सगळं मिक्स करून घ्यायचं आणि उकळी आली की आपलं आपलं काय शेवग्याचं वरण तयार आहे. तर उकळी आली की जास्त शिजवत बसायचं नाही, कारण शेवग्याच्या शेंगा ऑलरेडी 80% शिजलेल्या आहेत. त्या जर अजून जास्त शिजवल्या तर त्या पाक विस्कटून जातील वरणामध्ये, त्याच्यामुळे जास्त शिजवत बसायचं नाही, फक्त एक उकळी काढायची एवढंच करायचं.
तर बघू शकता किती छान आपलं शेवग्याचं वरण दिसत आहे आणि झालं होतं सुद्धा चांगलं. आणि त्या दिवशी माझा पण उपवास होता, त्याच्यामुळे मी एकही पदार्थ काही टेस्ट वगैरे केला नव्हता. पण ज्यांनी ज्यांनी खाल्ला ना त्यांनी त्यांनी सगळ्यांनी खूप छान झाले जेवण असं सांगितलं होतं. माहेरच्या लोकांनी तर विचारलं होतं की फोन करून त्यांना की काय किती छान जेवण बनवलं त्या पोरीनं असं तसं वगैरे. आता म्हणायला लगेच मोठेपणा सांगायला लागली स्वतःचा, तर असं नाही. ज्यांना वाटतं ना की मला जेवण येत नाही त्यांच्यासाठी हे होतं खरं तर, कारण ज्यांनी माझ्या हातचं खाल्लेलं आहे त्यांना माहिती आहे की मी स्वयंपाक चांगला बनवते. तर इकडे मी जे फ्रोझन मटार होते ना ते उकळत्या पाण्यामध्ये घालून थोडेसे शिजवून घेतले. म्हटलं त्याच्यामध्ये म्हणजे टोफूमध्ये घातल्यावर व्यवस्थित लगेच शिजतील ग्रेव्हीमध्ये, कारण मग ते लवकर शिजले नाही ना की खूप वेळ थांबायला लागतं तसं. तर टोफू बनवायला मी एक माझ्याकडे छोटं बिर्याणी पॉट आहे, त्याच्यामध्ये तेल घातलं, जिरं आणि तमालपत्र घालून आपण जी कांदा टोमॅटोची ग्रेव्ही केली होती ती याच्यामध्ये घातली, सगळी ग्रेव्ही घातली, सगळीच ग्रेव्ही घातली मी, मागं काही ठेवलीच नाही. आणि छान परतून घेतली ग्रेव्ही. ग्रेव्ही परतताना एकदम सावकाश, कारण ती उडते आपल्या हातावरती वगैरे हलवताना, त्याच्यामुळे झाकण आडवं लावलं आणि मग हलवली तरी चालतंय. नंतर याच्यामध्ये थोडीशी आलं लसूण पेस्ट घातली आणि पुन्हा एकदा चांगलं परतून घेतलं. झाकण ठेवून ठेवून मी ग्रेव्ही छान परतून घेतली. बघा इथं मस्त असं तेल सुटलेलं आहे ग्रेव्हीला आपल्या. तर तरीसुद्धा झाकण ठेवून ठेवून मी अजून ग्रेव्ही थोडीशी परतून घेतली. नंतर याच्यामध्ये थोडेसे उकळत्या पाण्यात टाकलेले फ्रोझन मटार घातले, म्हणजे शिजायला लगेच मदत होते. तसेच याच्यामध्ये ग्रेव्हीमध्ये शिजवले तरीसुद्धा चालतात, पण मी ते उकळत्या पाण्यामध्ये थोडेसे 5 मिनटं उकळून आणि मग याच्यामध्ये घातले. तर इकडं मटार राहिलेले सुलेले शिजेपर्यंत इकडं मी कढईमध्ये तेल घातलं आणि त्याच्यामध्ये टोफू थोडासा परतून घेतला एकदम. तर जास्त काही त्याला डाग वगैरे पडेपर्यंत नाही, पण एकदम थोडासा नॉर्मल परतून घेतला. पनीर वगैरे आपण परततो ना त्या टाईपनं. तर टोफू इकडं परतून घेतला आणि इकडं बघू शकता तुम्ही ग्रेव्हीसुद्धा मध्ये मध्ये हलवत राहायचं, नाहीतर ग्रेव्ही खाली लगेच लागते. आणि हा स्वयंपाक ऑर्डरचा असल्यामुळं नाही का मला कधी एक कधी दुसरं काम असं करायला लागायचं, त्याच्यामुळे मी तसं तसं शूट करत गेले. पण एकाच लाईननं फुल रेसिपी मी शॉर्टला टाकेन तेव्हा बघू शकता तुम्ही. आणि हे कसं थोडंसं हे थोडंसं ते असं दाखवते. नंतर ग्रेव्हीमध्ये मी मीठ घातलं आणि परतून घेतलं, सोबत दहीसुद्धा घातलेलं आहे 2-3 चमचे. आता दही घातल्यामुळं काय होतं माहिती आहे का, जर आपली ग्रेव्ही तिखट झालेली असेल ना तर ती थोडीशी कमी तिखट व्हायला मदत होते, किंवा मीठ जर जास्त झालं असेल तर मीठसुद्धा थोडंसं कमी व्हायला मदत होते. त्याच्यामुळं ग्रेव्हीमध्ये दही घालायचं आणि टेस्टसुद्धा चांगली येते दह्याची. तर झाकण ठेवून पुन्हा एकदा थोडंसं तेल सुटेपर्यंत हे परतून घेतलं. आता याच्यामध्ये मसाले घालूया. इथं मी पनीर मसाला घातलेला आहे, नंतर आपला किचन किंग मसाला थोडासा घातलेला आहे, थोडासा गरम मसाला आणि आपला कोल्हापुरी चटणी किंवा घरगुती मिरची पावडर म्हणतो ते, थोडीशी काश्मीरी रेड चिली पावडर, थोडीशी हळद आणि छान सगळं परतून घ्यायचं. म्हणजे मसाल्याला तेल सुटेपर्यंत ही ग्रेव्ही छान परतून घ्यायची. तर मी सांगत होते की ऑर्डरचा व्हिडिओ असल्यामुळं एकच रेसिपी अशी शूट करता आली नाही, कारण म्हणजे एकाच रेसिपीचं करत बसेपर्यंत खूप टाईम लागतं. मग आपल्याला हे आणि ते असं दोन्ही कामं एकाच वेळी दोन दोन कामं करायला लागतात, त्याच्यामुळं मी जे काम करत होते ते ते तुम्हाला दाखवलेलं आहे. नंतर जी आपली बाऊल होती ह्याची ग्रेव्हीची, ती थोडीशी विसळून याच्यामध्ये पाणी घातलं आणि झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत असंच ठेवायचं. एकदा का तेल सुटलं की याच्यामध्ये नाही का आपण जे परतून घेतलेला टोफू होता तो घालायचा, किंवा सेम पद्धतीनं पनीर बनवत असाल तरीसुद्धा चालेल, पण टोफूऐवजी पनीर घालायचं एवढंच. तर मी इथं बघू शकता तुम्ही टोफू छान कढईमध्ये परतून घेतला आणि तसाच ह्या ग्रेव्हीमध्ये घातला आणि छान मिक्स करून घेतला. आता मिक्स केल्यानंतर सगळ्यात शेवटी, सगळ्यात शेवटी नाही, शेवटच्या एक स्टेप आधी आपल्याला याच्यामध्ये कसुरी मेथी घालायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आणि सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालायची आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. 5 मिनटं छान शिजवून घ्यायचं आणि बघू शकता आपली टोफूची भाजी तयार आहे. इथं मी चपात्यासुद्धा करून घेतलेल्या आहेत आणि 20 चपात्या त्यांनी आधी सांगितल्या होत्या, नंतर सांगितलं 15च करा म्हणून, कारण 2-3 जणांचा उपवास आला, त्याच्यामुळं साध्या अगदी घडी वगैरे न घालता चपात्या बनवलेल्या आहेत. एवढं पीठ राहिलं ते संध्याकाळी आपल्या टिफिनवाल्यांना होईलच म्हणा. तर मस्त अशी आपली टोफूची भाजी तयार आहे आणि पहिल्यांदाच मी बनवलेली टोफूची भाजी, चांगली होईल नाही होईल असं मलाच टेन्शन आलं होतं, पण त्यांचा रिव्ह्यू एवढा भारी होता की काय विचारूच नका. अगदी सासरच्या आणि माहेरच्या लोकांनी मस्त तोंड भरून कौतुक केलं, त्याच्यामुळं मी नेक्स्ट ऑर्डर घ्यायलासुद्धा तयार आहे, अगदी ती कोणाची आणि कशाचीही का असेना. इथं आपलं शेवग्याचं वरण जे आहे ते सुद्धा मस्त असं तयार आहे आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीनं वरण नक्की घरी एकदा बनवून बघा, या पद्धतीनं टोफूची भाजीसुद्धा बनवून बघा. आणि चपात्या त्यांनी ऐन वेळेला कमी केला, 15 करायला सांगितला, तर चपात्यासुद्धा इथं तयार आहेत. सगळे मी छान काढून ठेवलं होतं, भरून ठेवलं होतं, ते येतील आणि घेऊन जातील. तर त्याच दिवशी आपल्याला मेथीच्या लाडूचीसुद्धा ऑर्डर होती, तीसुद्धा मी जेवण झाल्यानंतर लाडू वजन करून घेतले आणि पॅक करून त्यांना दिले. हे लाडू मी आदल्या दिवशी बनवून ठेवले होते आणि दुसऱ्या दिवशी ते दादा जे होते ते न्यायला येणार होते लाडू, कारण ते पुण्यामध्येच राहतात आणि ते म्हटले काय डिलिव्हरी वगैरे करू नका, मी येऊन घेऊन जातो म्हणून. तर 1 किलो लाडू मी त्यांना असे पॅक करून दिले. 1 किलो 28 ग्रॅम बघू शकता इथं असं वजन आहे आणि एवढे लाडू 1 किलोच्या ह्याच्यामध्ये बसतात बघू शकता. कारण मला प्रत्येक वेळेला कमेंट येते की किलोमध्ये किती बसतात, किलोमध्ये किती बसतात, हे काउंट करा आणि बघा किलोमध्ये किती बसतात लाडू. तर मी हे बॉक्समध्ये पॅक केले आणि 300 ग्रॅम लाडू काहीतरी माझ्याकडे उरले होते, तर त्यांना मी सांगितलं की 300 ग्रॅमच लाडू राहिला घेता का, तर त्यांनीसुद्धा ओके म्हणून लाडू घेतले 300 ग्रॅम जे राहिले होते ते, आणि एक्स्ट्रा लाडूचं पेमेंटसुद्धा त्यांनी लगेचच करून टाकलं. तर बघू शकता अशा पद्धतीने मी लाडू पॅक करून दिलेले आहेत. आता हे इथल्या इथं जाणार होते म्हणून या डब्यामध्ये पॅक केले. तसे मी ट्रान्सपरंट डबे असतात ते देते जर बाहेर गावी जाणार असेल तर. तर बघू शकता वरती बटर पेपर वगैरे खालवर बटर पेपर घालून मी असे लाडू पॅक करून दिले. संध्याकाळच्या डब्यामध्ये टिफिनवाल्यांसाठी मस्त पांढरा शुभ्र भात, वरण, कुकरमध्ये भाजी शिजतच होती, चपात्या बनवल्या होत्या आणि कसला तरी उपवास होता त्याच्यामुळे पापडसुद्धा मी तळून घेतला होता. तर असो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, मेथीचे लाडू कसे वाटले आणि ऑर्डरचा मेनू कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा बरं का.